नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale सादर करत आहे परिस्थितीशी झगडा ही बोधकथा. छोटा चंदू सूरपारंब्या, गोट्या, लगोऱ्या, विट्टी दांडू अशा प्रत्येक मैदानी खेळात आघाडीवर असे. रिंग टेनिस, फुटबॉल, बॅडमिंटन हे खेळही त्याला आवडत. मात्र गरिबीमुळं ते नुसते पाहत राहणंच त्याच्या वाट्याला आलं होतं. मैदानी खेळांची आवड असलेल्या चंदूनं एकदा क्रिकेटचा खेळ पाहिला आणि तो त्याच्या प्रेमातच पडला. सामना पाहताना फलंदाजानं सीमारेषेबाहेर टोलवलेला चेंडू धावत जाऊन पकडून खेळाडूंकडे फेकणं हा त्याचा उद्योग बनला. हळूहळू त्यांच्यात जाऊन तो क्षेत्ररक्षण करू लागला. वय होतं अवघं 10-11 वर्षांचं. सर्वच खेळाडूही ओळखीचे झाल्याने एकदा गोलंदाज दमला की गोलंदाजी करायची अशी संधी चंदूला मिळू लागली. पांढऱ्या शुभ्र महागड्या पोशाखातील त्या खेळाडूंमध्ये अर्धी चड्डी, मळलेला हाफ शर्ट आणि अनवाणी अशी चंदूची अवस्था असे. खेळाडूंच्या साहित्याची ने-आणी तो स्वतःहून करू लागला. पादत्राणं घेण्याइतकी त्याची परिस्थिती नव्हती. खेळताना पायाला खडे टोचायचे, त्याचीही त्याला सवय झाली. असंच हळूहळू तो फलंदाजीही करू लागला. एकदा ऐन मॅचच्या वेळी एक खेळाडू न आल्याने चंदूला संधी मिळाली. बिकट परिस्थितीशी सामना करण्याची सवयच असल्यानं संधीचा फायदा घेत त्यानं उपस्थितांच्या नजरेत भरेल असा खेळ केला. एकलव्याप्रमाणे तो क्रिकेट शिकत होता. स्वतःच्या बॅट खरेदीस लागणारे 6 रुपये खर्च करण्याचीही त्याची ऐपत नव्हती. मात्र मुलाची धडपड पाहून आईनं कष्टानं कमवलेले पैसे साठवून 4 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर त्याला बॅट विकत घेऊन दिली. बालपणीच प्रतिकूल परिस्थितीशी झगडावं लागल्यानं चंदूत जिद्द व सहिष्णू वृत्ती आली. संधीचा फायदा घेत आपल्या चपळ खेळानं पॅन्थर म्हणून नाव कमवलेले हे व्यक्तिमत्व म्हणजे क्रिकेटपटू चंदू बोर्डे. धन्यवाद.